जळगाव जामोद नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपचं दमदार शक्ती प्रदर्शन. शहराच्या निरंतर विकासासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला साथ मिळण्याचा दृढ संकल्प. अशा उत्साहपूर्ण वातावरणात नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भाजपच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले. आज नगराध्यक्ष पदासाठी तसेच दहा प्रभागातील एकूण एकवीस उमेदवारांनी उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपले अर्ज दाखल केले. मोठ्या संख्येनं झालेली उपस्थिती ही पक्षाची एकसंधता, मजबूत संघटन शक्ती आणि जळगाव जामोदच्या सर्वांगीण विकासासाठी असलेल्या कटिबद्धतेचं ज्वलंत प्रतीक ठरली. अर्ज दाखल केल्यानंतर सर्व उमेदवारांनी नेत्यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी भेट देत पारंपरिक औक्षणानं स्वागत करण्यात आलं. प्रत्येकीचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. यावेळी नेतृत्वानं सांगितलं की निवडणूक ही एक केवळ मतदानाची प्रक्रिया नसून शहराच्या पुढील भविष्याचा मार्ग आखणारा निर्णायक टप्पा आहे. जळगाव जामोदच्या सातत्यपूर्ण विकासासाठी आणि नागरिकांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी भाजपचे सर्व उमेदवार जनतेच्या आशीर्वादानं रिंगणात उतरत आहेत. भाजपनं दिलेला संदेश स्पष्ट: नगर परिषदेमध्ये शांतता, सर्वसामान्य जनतेची कामं प्राधान्यानं, प्रत्येक नागरिकाचा सन्मान हीच विकासाची दिशा ठेवत शहराला पुढील पायरीवर नेण्याचा निर्धार पक्षानं व्यक्त केला. जळगाव जामोद शहरातील सर्व आदरणीय मतदार बांधवांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देऊन विकास यात्रेला गती द्यावी, असं आवाहन करण्यात आलं.